हा उमेदवार कुठेही प्रस्थापितांचा, धंद्यांचा नसताना एक सर्वसामान्य कुटुंबातील आहे.
समाज पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे. कांशीराम साहेबांनी स्थापन केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून बहीण मायावतींनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. बहीण मायावतींनी जर माझ्यावरती जर श्रद्धा आणि विश्वास जर ठेवला तर त्या निश्चितच आज संध्याकाळी घेऊन सकाळपर्यंत माझं नावाचं AB form declare होईल निश्चित.
समाज कार्यात कुठे कमी पडणार नाही, समाजाची सेवा करेन.
त्यांना यश प्राप्त होणार आहे आणि येणाऱ्या काळात बहुजन समाज पार्टीचा झेंडा हा संसदेत फडकेल अशी मला नक्की खात्री वाटते.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Shivaji Maharaj की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय. येळकोट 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 येळकोट, संत सद्गुरू बाळूमामाचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, राजमाता अहिल्यादेवींचा जय.
मान्यवर कांशीराम साहेबांचा.
जय भीम, जय शिवराय. आज आपण या ठिकाणी आकुर्डी येथील PMRD कार्यालयाजवळ आहोत. आपण हा जो जल्लोष बघत आहात कार्यकर्त्यांचा, तो जल्लोष आपण जाणून घेऊया की हा जल्लोष कशासाठी आहे. आपण बघत आहात की अतिशय वेगळ्या प्रकारे या ठिकाणी हे कार्यकर्ते आलेले आहेत, घोड्यावर बसून कार्यकर्ते आलेले आहेत आणि आपण बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं, बाबासाहेबांचं त्यांनी गळ्यात मफलर घातलेलं आहे, घोषणा दिल्या जात आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, अतिशय खूप सुंदर असं वातावरण आहे. या ठिकाणी जाणून घेऊया की काय काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही आलेलं आहे, नेमकं काय कारण आहे आणि कशासाठी आलं?
मावळ लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही 13 मेला होते. त्या अनुषंगानं या लोकसभेची निवडणूक राहुल मदने हे बहुजन समाज पार्टीच्या वतीनं त्या ठिकाणी उमेदवारी न मिळाल्यास अपक्ष निवडणूक लढवणार आहे आणि तो निवडणुकीचा अर्ज भरण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, चाललेलो आहोत. वास्तविक पाहता आताचं राजकारण हे धनदांडग्यांचं, प्रस्थापितांचं झालेलं आहे. खऱ्या अर्थानं समाजाला न्याय मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ह्या चळवळीतून पुढे आलेला कार्यकर्ता ह्या लोकांचं प्रतिनिधित्व, शोषित पीडित लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी पुढे येतोय आणि ही निवडणूक लढवतोय. त्यामुळं हा उमेदवार कुठेही प्रस्थापितांचा, धनदांडग्यांचा नसताना एक सर्वसामान्य कुटुंबातील आहे आणि सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहे.
या ठिकाणी जे राहुलजी मदने आहेत ते अतिशय वेगळ्या वेशात आलेले आहेत आणि अतिशय जोशपूर्ण वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आपण पाहू शकता लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये खूप सारा उत्साह आहे आणि ह्या घोड्यावर जे आलेले आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही येण्याचं काय कारण आणि तुम्ही निवडणूक लढवताय तर तुम्ही जनतेला काय सांगाल?
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातीला घेऊन हे स्वराज्य निर्माण केले आहे. या स्वराज्यामध्ये आज पाहत आहे आपण की किती जे बहुजन वर्ग आपला आहे त्यांची खूप हाल अपेक्षा चालू आहे. हे मी डोळ्याने पाहत आहे. हे जो मोठा वर्ग आहे हे आम्हाला पूर्ण संपुष्टात आणायचं आहे आणि आम्हाला सामान्य कार्यकर्ते बहुजनामध्ये आम्हाला वर न्यायचे आहेत, ह्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे.
आपण बहुजन समाज पार्टीचं तिकीट मागितलेलं आहे आणि त्या तिकिटावर तुम्ही लढत आहोत. बहुजन पक्ष हा एक राष्ट्रीय पक्ष आहे, तर त्या पक्षाबद्दल तुम्ही काय सांगाल?
बहुजन समाज पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे. कांशीराम साहेबांनी स्थापन केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून बहीण मायावतींनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. बहीण मायावतींनी जर माझ्यावरती जर श्रद्धा आणि विश्वास जर ठेवला तर त्या निश्चितच आज संध्याकाळी घेऊन सकाळपर्यंत माझं नावाचं AB form declare होईल निश्चित. जर समजा नाही झाला तर मी अपक्ष फॉर्म म्हणून लढणार आहे आणि सर्व बहुजन समाज वर्गासाठी ताकद एक निर्माण करणार आहे मी.
या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे वेशभूषा केलेली आहे, घोड्यावर आलेला आहे, याचा काय अर्थ आहे, काय सांगा?
ह्याचा म्हणजे आमचं धनगर समाजातील कुलदैवत खंडोबा आणि बानाई, मी खंडोबा, आम्ही दोघे नवरा बायको ह्या वेशात आलो की जसं की धनगर समाज हा पारंपरिक आमचा वेशाक आहे.
आम्ही शेतकरी कुटुंब आणि आम्ही मूळवासी म्हणजे भारतीय आहोत. आम्ही बाहेरून कुठून आलो नाही आहे. आमचं STमध्ये अंमलबजावणी आहे. जाणून बुजून आम्हाला ST प्रवर्गातून बाहेर ठेवलेलं आहे. त्या अंमलबजावणीसाठी खास ह्या वेशामधून मला यावं लागतं. इथल्या शासनाला मला सांगायचं आहे की धनगर समाज हा मूळ इथला रहिवासी आहे, वनवासी आहे, आदिवासी समाज आहे. आम्हाला ST अंमलबजावणी झालीच पाहिजे. त्यासाठी मी हा वेश धारण करू आलो आहे.
तुम्हाला विश्वास वाटतो का बहुजन समाज पार्टीमध्ये धनगरांसाठी धनगरांना चांगल्या प्रकारे तिथं का का म्हणजे काम धनगरांचं चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम होईल असा विश्वास वाटतो का?
एक तर विचार केला तर BJPने आपल्याला कुठली जागा दिली नाही, काँग्रेस जागा दिली नाही आणि बहुजन समाज पार्टीमधून हा एक पक्ष आहे की धनगर समाजासाठी जागा देईल आणि आमच्या धनगर समाजासाठी चांगला स्कोप आहे. आणि ह्या पक्षा मार्फतातून आम्ही पूर्ण भारतामध्ये धनगर समाजाची सत्ता आम्ही आणून दाखवू.
त्यांची पण बाईट घ्यायची. बोला ना. या ठिकाणी <clears throat> मदनेताई सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. अतिशय चांगलं वातावरण आहे. जो पती पत्नीचा जोडा असतो, पतीला पत्नीने जी साथ द्यायची असते, तो जो काय तिची काय जबाबदारी आहे ती चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पडताना दिसतात. आपण बघतो की प्रत्येक पुरुषाच्या यशामागे ही पत्नी असते आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, हे जे कर्तव्य बजावत आहे त्यांच्यासोबत तुम्ही आलेला आहात तर तुम्ही काम करणार का? तुमचं काय नाव आणि?
शुभांगी राहुल मदने.
तुम्ही तुमच्या पतीसोबत खांद्याला खांदा लावून काम करणार का?
हो, जय भीम, जय शिवराय. मी नक्की काम करेल, त्यांच्या मागे उभ्या राहीन. समाज कार्यात कुठे कमी पडणार नाही आणि मी त्यांना साथ देईन, समाजाची सेवा करेन.
आपण पाहता की समाजाची सेवा करण्याचं हे व्रत त्यांनी घेतलेलं आहे आणि मला असं नक्की वाटतं की त्यांना यश प्राप्त होणार आहे आणि येणाऱ्या काळात बहुजन समाज पार्टीचा झेंडा हा संसदेत फडकेल अशी मला नक्की खात्री वाटते. जय भीम, जय शिवराय.